नमस्कार, महाराष्ट्र केसरीच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. स्मरण भीमराया या ऑनलाईन क्विज कॉम्पिटिशनचे पारितोषिक वितरण माजी मंत्री राजकुमार बडोले यांच्या हस्ते संपन्न. सड़क अर्जुनी, दिनांक एक मे दोन हजार चोवीस. माजी सामाजिक न्यायमंत्री राजकुमार बडोले यांच्या अध्यक्षतेखाली स्मरण भीमराया या ऑनलाईन क्विज कॉम्पिटिशनचा पारितोषिक वितरणाचे कार्यक्रम आज एक मे रोजी आयोजित करण्यात आले होते. सदर कार्यक्रम माजी मंत्री राजकुमार बडोले यांच्या सडक अर्जुनी येथील कार्यालयात आयोजित करण्यात आले होते. विश्वरत्न बोधिसत्व भारतीय संघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त राज्यस्तरीय ऑनलाईन महापरीक्षा दोन हजार चोवीस स्मरण भीमराया या ऑनलाईन परीक्षेत संपूर्ण महाराष्ट्रातून एकूण दोन हजार एकशे शहात्तर स्पर्धकांनी नोंदणी केली होती. त्यापैकी दिनांक एकवीस मे रोजी घेण्यात आलेल्या ऑनलाईन प्रश्नमंजुषा परीक्षेत चारशे ब्याण्णव स्पर्धकांनी सहभागी सहभाग झाले होते. एकूण सहाशे मार्क असलेल्या अर्ध्या तासाच्या या परीक्षेत सहाशेपैकी सहाशे गुण प्राप्त करणारे सात विद्यार्थी होते. त्यापैकी तीन परीक्षार्थींनी वेळेत आपला फॉर्म सबमिट केल्याने क्वालिफाईड झाले. स्पर्धकांनी त्यांचा फॉर्म किती वेळात सबमिट केला त्या बेसिसवर त्यांची रँक ठरवण्यात आली होती. स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकवणारे संगीता चंदनखेडे, राहणार वणी यांची वर्णी लागली. त्यांना तीस हजार रुपये रोख व थायलंडवरून आणलेली बुद्धमूर्ती, प्रशस्तीपत्र व शील्ड देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. तर द्वितीय क्रमांकासाठी नुशान घनश्याम हुमने, नागपूर यांना वीस हजार रुपये रोख रक्कम व थायलंड इथून आणलेली बुद्धमूर्ती आणि शील्ड देण्यात आली. तसेच तृतीय क्रमांकासाठी स्वाती विकास उंदीरवाडे, राहणार निलज, जिल्हा गोंदिया यांना दहा हजार रुपये रोख रक्कम व थायलंडवरून आणलेली बुद्धमूर्ती, प्रशस्तीपत्र आणि शील्ड देण्यात आले. सर्वोत्तम दहा स्पर्धकांना सहभाग प्रमाणपत्र व थायलंडवरून आणलेल्या बुद्धमूर्त्या प्रदान करण्यात आल्या. स्पर्धेचे आयोजन राजकुमार बडोले फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष माजी मंत्री राजकुमार बडोले, राकेश भास्कर, प्रशांत सहारे यांनी कार्यक्रमाचे आयोजन केले होते. तर यावेळी भाजप तालुका अध्यक्ष लक्ष्मीकांत धानगाय, माजी सभापती गिरधारी हत्तीमारे, माजी उपसभापती राजेश कठाणे, प्रल्हाद वरठे, तुलाराम येरणे, तुकाराम राणे, रंजनाताई भोई आदी उपस्थित होते. कार्यक्रमात स्पर्धक, स्पर्धकांचे पालक व बहुसंख्यक उपस्थित होते.
मला पहिला पारितोषिक मिळाला असं वाटलं नव्हतं, पण पहिला पारितोषिक मिळाला.
त्याच्यामध्ये तीस हजार तीस हजार बक्षीस आहे.
स्मरण भीमराया ह्या परीक्षेमध्ये पार्टिसिपेट केलं होतं. यामध्ये माझा द्वितीय क्रमांक मला मिळालेला आहे आणि याची जी पूर्वकल्पना जी होती आम्हाला होती, तर त्याच्यामुळे जे वाचनाची जी आहे तर रेग्युलर वाचन चालू असते. विहारामध्ये आपण रेग्युलर जात असतो आणि तिथे जे मुलांना मार्गदर्शन वगैरे आपण नेहमी करत असतो आणि ह्या उपक्रमाद्वारे जे आहे आणखी आणखी प्रेरणा मिळून राहिलेली आहे की अशा परीक्षा झाल्या तर आपण सुद्धा आपले मुलंसुद्धा काय करतील, यामध्ये पारितोषिक जिंकू शकतील आणि त्यांच्या ग- ज्ञानामध्ये आपली वृद्धी करू शकते. मला जे द्वितीय पारितोषिक जे कॅश प्राईज जो आहे तो ट्वेंटी थाउजंडचा मिळालेला आहे आणि एक थायलंडवरून आणलेली मूर्ती आणि एक शिल्ड सोबत सोबत मिळालेली आहे.
तिसरा क्रमांक मिळालेला आहे. दहा हजार सहाशेपैकी सहाशे गुण मिळाले आहेत. बडोले सरांचा धन्यवाद करते की त्यांनी असे परीक्षा घ्यावे आणि आमचं आम्हाला वाचण्याचा अनुभव अजून यावा, जास्त ज्ञान प्राप्त व्हावं आणि अशीच परीक्षा घ्यावे. त्याबद्दल मी बडोले सरांचा धन्यवाद करते. Thank you.
असे अनेक महापुरुष या महाराष्ट्रात जन्माला आले. या सगळ्या महापुरुषांची प्रेरणा घेऊन मी महाराष्ट्राचा सामाजिक न्यायमंत्री असताना अनेक सामाजिक उपक्रम करण्याचा प्रयत्न केला आणि तोच विचार पुढे नेण्याच्या दृष्टीनं महाराष्ट्रात औरंगाबादच्या भागामध्ये पण एक राजकुमार बडोले फाउंडेशन त्यावेळेस निर्माण झालेलं, अजूनही ते सुरू आहे. ही अशीच कामं या आपल्या या भागात करून इथून करण्या करण्यात यावी या उद्देशानं काही मंडळींनी या ठिकाणी विचार मांडला आणि तोच विचार घेऊन सामाजिक वेगळे वेगळे विषय घेऊन अनेक महापुरुषांचे विचार घेऊन पुढे ही कामं करावं या दृष्टीनं राजकुमार बडोले फाउंडेशनची निर्मिती झाली. चौदा एप्रिलचा उपक्रम हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती तर सगळीकडे साजरी होते, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांच्या जीवनाच्या विषयी सामान्य माणसाला काय माहिती आहे हे या उपक्रमाच्या माध्यमातून आपल्या लक्षात यावं आणि म्हणून हा पहिल्यांदा स्मरण भीमरायाचा हा उपक्रम, ज्याच्यामध्ये ऑनलाईन परीक्षा डॉक्टर आंबेडकरांच्या जीवनावर आधारित विविध प्रश्नांना घेऊन या ठिकाणी घेण्यात आली राजकुमार बडोले फाउंडेशनच्या माध्यमातून आणि त्याच्यात बरा चांगला प्रतिसाद भेटला. अनेक मंडळी आज या उपक्रमामध्ये सहभागी झाली. अनेकांनी पैकी शंभरपैकी शंभर अशा पद्धतीचे गुण त्या ठिकाणी घेतले आणि या सगळ्यांचा सत्कार करण्याच्या दृष्टीनं आज या ठिकाणी हा कार्यक्रम झाला. राजकुमार बडोले फाउंडेशनचा हाच उपक्रम सामाजिक विषय घेऊन पुढे महाराष्ट्रात आणि देशात जाण्याचा हा उपक्रम आहे आणि त्याची सुरुवात या ठिकाणी चौदा एप्रिलपासून झाली आणि आज हा एक उपक्रम त्या ठिकाणी घेण्यात आलेला आहे.